नमस्कार, मी माधुरी, माधुरी किचन आणि डेली ब्लॉगमधून. चला आज आपण रताळ्याची खीर बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, एक लिटर दूध आणले पण आपण अर्धाच लिटर वापरणार आहे. दोन तीन रताळे उकडून घेतलेले आहेत ती आणि अर्धी वाटी खवा घेतलेला आहे, साखर, पिस्ता, काजू, चारोळी, मनुका, बदाम आणि वेलची पावडर. चला सर्वात पहिल्यांदा आपण दूध गरम करून घेऊया. दूध गरम व्हायला लागले तर आपण ही रताळ आहे ना हातानं थोडं थोडंसं फोडून घेऊया, म्हणजे त्या त्यामध्ये जास्त ही. चला आता रताळे आपण असं थोडं थोडं फोडून घेतले. दुधाला उकळी आलेले आपण पहिल्यांदा रताळ टाकून घेऊया त्यात. पूर्ण असं पूर्ण पण असे गाळ करायचे नाही, ते थोडं थोडं तर पाहिजे. आणि लगेचच ह्यामध्ये खवा टाकून घ्यायचा आपल्याला थोडाही करून. खव्यात थोडं दूध घालूया, म्हणजे जरा मिश्रण पातळ करून मग होतं. आता आपण ही जे खवा आणि दूध मिक्स केलेलं आहे ना हे पण ह्यामध्ये टाकून घेऊया. खवा टाकल्यावर खिरीला चव खूप छान येते. आता ही खीर आपण एक दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घेऊया. त्याच्यामध्ये आपण आता पहिल्यांदा साखर टाकून घेऊया. अर्धी वाटी साखर आहे. आता ह्या रताळाला, दुधाला आणि खव्याला जर उकळी आली तर मग आपण राहिलेलं साहित्य टाकून घेऊया. चला तर आता आपल्या खिरीला उकळी आलेल्या आहे. आपण पहिल्यांदा चारोळी टाकून घेऊया, नंतर वेलची पूड टाकून घेऊया, नंतर थोडे काजू, बदाम आणि पिस्ते टाकून घेऊया. मग एक दहा मिनटं शिजवून घेऊया. थोडेच मनुके टाक, कारण शिजताना मनुके टाकले ना फुगतील मनुके, त्यामुळे थोडेच टाकायचे. आणि नवरात्रीत किंवा कुठल्याही इतर वेळी उपवासाला तुम्ही ही रताळ्याची खीर करून बघा, खूप छान लागते आणि शरीरासाठी पण खूप छान आहे. माझ्याकडे केसर नाही त्यामुळे मी केसर टाकलेलं नाही, तुमच्याकडे असलं तर टाकू शकता. बिना केसरचा सुद्धा खिरीला कलर किती छान आलाय तुम्ही बघू शकता. एक आता अजून पाच मिनिटं खीर ठेवूया, मग नंतर आपली खीर खायला तयार आहे.
चला, आपली खीर शिजलेली आहे. आता आपण ह्यात ना चवीपुरतं नॉर्मल थोडंसं मीठ टाकूया, कारण गोडाच्या पदार्थात थोडं मीठ असलं ना टेक्चर खूप छान येते. आता ह्याच बघा तुम्हाला चव किती छान लागेल. आपली खीर आता खायसाठी तयार झालेली आहे. चला तर मग या उपवासाचं रताळ्याची खीर खायला. चला तर रताळ्याची खीर तयार झालेली आहे, या तर मग खायला.